नमस्कार, मी swara. आज मी तुम्हाला लसूणी मेथी बनवून दाखवते. इथे मी स्वच्छ धुवून मेथी घेतलेली आहे एक जुडी. आता ही बारीक चिरून घेते मी. आता इथे पाहू शकता मेथी मी चिरून घेतलेली आहे बारीक आणि धुतल्यानंतरच बारीक चिरून घ्या. आता मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे. आता त्यामध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे एक चमचा, एक चमचा पांढरे तीळ आहेत, एक चमचा बेसन आहे. बेसन आणि तीळ मी थोडेसे भाजून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये थोडं पाणी टाकून पेस्ट करून घेते मी. इथे मी पॅन ठेवलेला आहे. आता त्यामध्ये तेल टाकते मी, एक चमचा तेल टाकते. इथे गरम तेल झालेले आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या अख्ख्या अशाच टाकायच्या आहेत. लसूण असा लाल झाला पाहिजे थोडा. आता त्याच्यामध्ये मेथी टाकून घेते. मेथी अशीच परतून घ्यायची, एखादा मिनिट झाकण ठेवायचं नाही. आता ही मेथी झालेली आहे, हे बघा. आता साईडला ठेवून देते मी. इथे मी कढई घेतलेली आहे. तेल थोडं जास्त टाकायचं या भाजीला. तेल गरम झालेलं आहे. जिरे टाकते मी अर्धा चमचा. आता इथे बघू शकता दीड चमचा मी लसूण घेतलेला आहे. लसूणी मेथी आहे, लसणाचा जास्त वापर केला जाते या भाजीमध्ये. लसूण मी बारीक चिरून घेतलेला आहे. लसणाचा सोनेरी कलर झाला पाहिजे. आता त्यामध्ये टाकते बारीक चिरून कांदा, एक टाकलेला आहे मी. कांदा छान परतून घेते मी. आता यामध्ये टाकते हिरवी मिरची, बारीक अशी उभी करून घेतलेली आहे मी. या ठिकाणी लाल मिरची असेल तर टाकू शकता तुम्ही अख्ख्या. दोन ते तीन हिरवी मिरची टाकलेली आहे मी. आता त्यामध्ये टमाटर टाकते बारीक चिरून. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ. एखादा मिनिट मी झाकण ठेवते. एक मिनिट झालेला आहे. हे बघा टमाटर छान शिजला गेलेला आहे. एखादा मिनिट झाकण ठेवायचं टमाटर शिजण्यासाठी. अर्धा चमचा लाल तिखट टाकते मी. गरम मसाला एक चमचा, थोडीशी हळद, एकजीव करून घेते मी छान. शेंगदाणा, तीळ आणि बेसन यामध्ये टाकून घ्यायची ही पेस्ट. आता थोडंसं पाणी टाकते मी मिक्सरच्या भांड्याचं. बघा यामध्ये बेसन आहे ते शिजून घ्यायचं. आता झाकून ठेवते मी दोन ते तीन मिनिटासाठी. आता झाकण ठेवते मी दोन ते तीन मिनिटासाठी. दोन मिनिटं झालेले आहे. हे बघा तेल किती सुंदर असं रिलीज झाले, बघू शकता. आता त्यामध्ये मेथी टाकून घेते मी. तुम्हाला थोडंसं पाणी टाकायचं तर टाकू शकता, जास्त पातळ पण नसते आणि जास्त घट पण नसते ही भाजी. हे बघा यामध्ये थोडंसं पाणी टाकते मी. आता एखाद्या मिनिटासाठी मी झाकण ठेवते.
बघते मी. हे बघा किती सुंदर भाजी झालेली आहे. बघा तेल किती सुंदर रिलीज झाले यामध्ये, मस्त झालेली आहे. जास्त पातळ पण नाही, जास्त घट पण नाही. ही भाजी अशी ठेवा तुम्ही, किती मस्त झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि लसणाचा जास्त वापर करा यामध्ये. लसूणी मेथी आहे. चला तर मग आजची तुम्हाला लसूणी मेथी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.